नमस्कार मित्रांनो, SBIमध्ये अतिशय मोठी अशी संधी आपल्यासाठी उपलब्ध झालेली आहे. 2000पेक्षा जास्त वॅकन्सीज भारतभर उपलब्ध आहेत आणि त्यातल्या 300 325 तर महाराष्ट्रामध्येच आहेत. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे, SBI अतिशय बलाढ्य अशी भारतीय कंपनी आहे, जिचे जवळजवळ 22,500 ब्रँचेस आहेत. 22,500 ब्रँचेस, 22,500 ब्रँचेस आणि जवळजवळ 4 लाख 22,500 ब्रँचेस आणि जवळजवळ 4,91,000 करोड त्यांचा टर्नओव्हर होता. त्यामुळे अशा कंपनीमध्ये, बँकेमध्ये जॉब करायला मिळणं ही अतिशय मोठी संधी ठरू शकते, याच्याबद्दल दुमत असण्याचे काही कारण नाही. तसे SBIमध्ये त्यांना CBOची गरज आहे. CBO म्हणजे काय बेसिकली? CBO म्हणजे सर्कल बेस्ड ऑफिसर्स. त्याची थोडी माहितीच आपण पण जाणून घेऊया. त्याच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण जोपर्यंत सबस्क्राईब करणार नाही तोपर्यंत आपण जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकणार नाही. त्याचबरोबर हा QR code scan करून तुम्ही नक्कीच माझ्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करू शकता, जिकडे आपण या जॉब्स व्यतिरिक्त बाकीच्या ज्या गोष्टी करिअरशी निगडीत आहेत त्या सगळ्यांची चर्चा करत असतो. तर अशा प्रकारे या coming back to the topic, SBIची ji opportunity आहे त्याची जी नोटिफिकेशन आहे ती आपण पाहूया. ही नोटिफिकेशन SBIने दिलेली आहे, ज्याच्यामध्ये सर्कल CBO जे आहे त्याची सर्कल बेस्ड ऑफिसर्स त्याची ॲडव्हर्टिजमेंट आहे. CRPD CBO 20252603 ही त्याचा ॲडव्हर्टिजमेंट नंबर आहे. 9 मेला ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत आणि 29 मेपर्यंत आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन भरू शकतो. कॉल लेटर डाउनलोड करण्याची तारीख 1 जुलै आहे आणि त्याचबरोबर ती टेंटेटिव्ह तारीख आहे आणि ऑनलाईन टेस्ट ही जुलैमध्ये घेण्यात येईल. तर याची थोडीशी आपण जास्त माहिती घेऊया, कारण खूप महत्त्वाची अशी संधी SBIने आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. ही फक्त ग्रॅज्युएट तुम्ही कोणत्या क्षेत्रातले असाल तरी पण तुम्हाला लागू होते, हे अतिशय महत्त्वाचं. तुम्ही इंजिनियर असाल, मी सुरुवातीला बोललो तसं नॉन इंजिनिअरिंग, इंजिनिअरिंग, बाकी CA, MBA, काही तुमचं शिक्षण असलं तरी आणि तुम्हाला जर SBIमध्ये जॉब करायची इच्छा असेल तर तुम्ही 100% याच्यामध्ये अप्लाय करू शकता. फक्त मिनिमम एक्सपिरियन्स जो आहे तो 2 वर्षाचा आहे, गरजेचा आहे, निकडीचा आहे, ते आपण पाहणार आहोत. ज्या रिक्रुटमेंट प्रोसेस जी आहे ती त्याच्यामध्ये ऑनलाईन एक्झामिनेशन होईल जुलै 2025मध्ये टेंटेटिव्हली, त्यानंतर स्क्रीनिंग होईल, त्यानंतर इंटरव्ह्यू होईल आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर तुमची लोकल लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट होईल. त्याचं आपण थोडक्यात जाणून घेऊया. ह्याच्या लँग्वेज अतिशय महत्त्वाचे आहेत. अहमदाबादमध्ये गुजराती 240, गुजराती लँग्वेज 240 वॅकन्सीज, नॉर्थ ईस्टर्नमध्ये 100 वॅकन्सीज, हैदराबाद, भोपाळ, बेंगलुरू 250 वॅकन्सीज, हैदराबादमध्ये 230 वॅकन्सीज. महाराष्ट्राचं बघायला गेलं, महाराष्ट्र आणि मुंबई याच्यामध्ये 350 वॅकन्सीज त्या उपलब्ध आहेत आपल्यासाठी. आणि मराठी आणि कोकणी, मराठी मुंबईमध्ये 100 लोकेशन वॅकन्सीज आहेत, त्याच्यामध्ये मराठी आणि कोकणी आलं पाहिजे आपल्याला. आणि महाराष्ट्रामध्ये 250 वॅकन्सीज आहेत, त्याला मराठी आलं पाहिजे. म्हणजे बेसिकली मराठी येत असेल तर तुम्ही 350 वॅकन्सीला अप्लाय करू शकता आणि कोणत्या सर्कलमधून तुम्ही अप्लाय करू शकता हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे, कारण ती भाषा फक्त येणं अति महत्त्व, लोकल लँग्वेज प्रोफिशियन्सी महत्त्वाची आहे.
तर याच्याबद्दल थोडी आपण जाणून घेऊया. हे इकडे लिहिलेलं आहे, candidate can only apply for one circle आणि त्यांची इंटर सर्कल जे ट्रान्सफर आहे त्याची पण पॉसिबिलिटी अजिबात काही नाही आहे. त्यामुळे त्याची क्लॅरिटी त्यांनी सुरुवातीलाच दिलेली आहे. त्याबद्दल आपण कोणत्याही प्रकारचं शंका मनामध्ये बाळगायची कारण नाही. इम्पॉर्टंट नोटीस हे PWBD वगैरे सगळं त्यांनी दिलेलं आहे. आपण महत्त्वाचे जे आहेत एलिजिबिलिटी क्रायटेरिया हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. Graduation in any discipline from recognized university or any equivalent qualification recognized as such by central government, including integrated dual degree. Candidates possessing qualifications such as medical, engineering, chartered accountant, cost accountant can also apply. म्हणजे ग्रॅज्युएशन महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुम्ही मेडिकल फील्डमधून तुम्ही ग्रॅज्युएशन घेतलेलं असेल, इंजिनिअरिंग असेल का चार्टर्ड अकाउंट असेल, कॉस्ट अकाउंटंट असेल, तरी पण तुम्ही अप्लाय करू शकता. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. एज लिमिट हे 30 एप्रिल रोजी 21 वर्षापेक्षा कमी नसावं आणि 30 वर्षापेक्षा जास्त नसावं. जे रिझर्वेशन आहे, रिलॅक्सेशन आहे, ते ऑब्व्हियसली गव्हर्नमेंट नॉर्मनुसार त्यांनी इकडे दिलेलं आहे. एक्सपिरियन्स जो आहे मिनिमम 2 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे अकॅडमिक क्वालिफिकेशन झाल्यानंतर, आणि तो एक्सपिरियन्स जो आहे तो as a officer in any scheduled commercial bank or any regional rural bank as listed in second schedule of Reserve Bank of India. म्हणजे हा जो 2 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तो तुम्हाला ॲज अन ऑफिसर पाहिजे कोणत्याही शेड्यूल्ड कमर्शियल बँकमध्ये किंवा कोणत्याही रिजनल रुरल बँकमध्ये. हे अतिशय महत्त्वाचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया इकडे आहे. त्याबरोबर लोकल लँग्वेजचे ज्यांनी प्रोफिशियन्सी त्यांनी सांगितलेली आहे. आता मी जर समजा गुजरातमधून अप्लाय केलं, सर्कलमधून, गुजरात सर्कलमधून, तर मला गुजराती व्यवस्थित आली पाहिजे. ही अतिशय लॉजिकल आणि रॅशनल रिक्वायरमेंट आहे. मग याचं क्वालिफिकेशन काय आहे? ज्या मुलांनी 10वी किंवा 12वीमध्ये, सॉरी, फॉर एक्झाम्पल मी जर महाराष्ट्रामध्ये मराठी, महाराष्ट्र सर्कलमध्ये अप्लाय करत असेल तर मला मराठी आले पाहिजे आणि ते मग मराठी येतं का नाही हे चेक करण्याचा पद्धत अशी आहे. माझं 10वी किंवा 12वीमध्ये मराठी विषय फुल असेल, फुल मराठी विषय असेल तर मला फक्त सर्टिफिकेट द्यावं लागेल आणि जर 10वी आणि 12वीमध्ये माझा फुल मराठी विषय नसेल तर मला प्रोफिशियन्सी टेस्ट जी SBI conduct करेल ती द्यावी लागेल आणि त्याच्यामध्ये मला पास व्हावं लागेल. हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर कोणतं लोन वगैरे डिफॉल्ट केलं असेल आणि तुमचा सिबिल स्कोअर जर चांगला नसेल तर तुम्हाला तरी पण तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे डिफॉल्ट लोन्स वगैरे तुम्हाला आधी क्लिअर करावं लागतील, त्या जेणेकरून सिबिल स्कोअर जो आहे तो व्यवस्थित होईल. आणि जरी तुम्ही डिफॉल्ट लोन केल्यानंतर पण जर सिबिल स्कोअर अपडेट झाला नाही तर ज्यांच्याकडे लोन होतं त्यांचं सर्टिफिकेट NOC तुम्हाला आणायला लागेल. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. रिझर्वेशन्स दिलेले आहेत, व्हिज्युअल इम्पेअरमेंट वगैरे, इम्पेअरमेंट वगैरे, तुम्ही ते वाचल्यानंतर लक्षात येईल. Guidelines for scribe and compensatory time हे पण त्यांनी दिलेलं आहे. कॅटेगरी वाईज रिझर्वेशन दिलेले आहे. तर सिलेक्शन प्रोसिजर अतिशय महत्त्वाची, त्याच्यामध्ये ऑनलाईन टेस्ट होणार, स्क्रीनिंग होणार आणि इंटरव्ह्यू होणार. आता ऑनलाईन टेस्टमध्ये 120 मार्क्स असतील आणि 2 तासाचा टेस्ट असेल. त्यानंतर 50 मार्कांची आणि 30 मिनिटांची डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट पण तुमची होईल तुमच्या लँग्वेजमध्ये, तुम्ही ज्या लँग्वेजमध्ये पार्टिसिपेट व्हाल, सर्कल सर्कलचा, तुम्ही ज्या सर्कलमध्ये अप्लाय करताय त्यानुसार. मग ही जी ऑब्जेक्टिव्ह टेस्ट आहे इंग्लिश, त्याच्यामध्ये 120 प्रश्न आणि 120 मार्क्स आहेत 2 तासाचे. त्यामध्ये इंग्लिश लँग्वेज 30 प्रश्न, 30 मार्क्स, 30 मिनिट. बँकिंग नॉलेज 40 प्रश्न, 40 marks, 40 minute. General awareness slash economy 30 प्रश्न, 30 मार्क्स, 30 मिनिट. कम्प्युटर ॲप्टिट्यूड 20 प्रश्न, 20 मार्क्स, 20 मिनिट. अशा प्रकारे 120 प्रश्न 120 मार्कांचे 2 तासामध्ये आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत. हे झाल्यानंतर लगेच तुमची ड्युरेशन 30 मिनिटाची डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट पण होईल. त्याच्यामध्ये इंग्लिश लँग्वेजमध्ये letter writing essay with 2 questions of total 50 marks असं तुम्हाला अपिअर व्हावं लागेल. Penalty for wrong answer, negative marking नाही आहे. सेक्शनल मार्क्स मेंटेन केले जाणार नाहीत. तर अशा प्रकारे 170 मार्कांची तुमची परीक्षा होईल. या परीक्षेनंतर या परीक्षेमध्ये तुम्ही जे तुमचा जो स्कोअर असेल त्यानुसार तुमचं स्क्रीनिंग केलं जाईल आणि त्यानंतर तुम्हाला पुढे इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. आता इंटरव्ह्यूमध्ये पण इंटरव्ह्यू पण 50 मार्कांचा असेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स आपल्याला पाडावे लागतील. आता हे मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स किती आहेत हे बँक ठरवेल. अशा प्रकारे आपण 170 मार्कांची ऑनलाईन टेस्ट दिली आणि 50 मार्काचा इंटरव्ह्यू दिला, म्हणजे साधारण 220 मार्कांची आपली टेस्ट झालेली आहे. आता याचा जो त्यांनी नॉर्मलायझेशन आहे 100 मार्कांचा फायनल मेरिट लिस्टसाठी, ते कसं करणार आहेत? जे 170 मार्क्स आहेत, 120 प्लस 50, 170 मार्कांचं नॉर्मलायझेशन हे अगेन्स्ट 75 मार्क्स केलं जाईल आणि इंटरव्ह्यूमध्ये जे 50 मार्काचा इंटरव्ह्यू होता त्याचे मार्क्स 25 पैकी किती हे कॅल्क्युलेट केलं जाईल. म्हणजे 100 मार्काचं जर मेरिट लिस्ट तुम्हाला स्थापन करायची असेल, निर्माण करायची असेल, तयार करायची असेल तर 75% वेटेज हे ऑनलाईन टेस्ट आणि डिस्क्रिप्टिव्ह टेस्टला दिलं जाईल आणि 25% वेटेज हे इंटरव्ह्यूमधल्या तुमच्या परफॉर्मन्सला दिलं जाईल. अशा प्रकारे जी मेरिट लिस्ट निर्माण होईल त्यानुसार तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. फायनल सिलेक्शन इंटरव्ह्यूमध्ये झालेल्या, सॉरी, इंटरव्ह्यूमधल्या हे जे इंटरव्ह्यूमधले मार्क्स आहेत आणि ऑनलाईन टेस्ट आहे याच्यामधील फायनल मेरिट लिस्ट तयार होईल आणि त्यानंतर तुमची लोकल लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट होईल. आता आपण पाहिलंय, जर 10वी किंवा 12वीमध्ये आपण तो फुल विषय, फॉर एक्झाम्पल माझ्या केसमध्ये मराठी, तर मराठी घेऊन मी 10वीमध्ये फुल माझा 100 मार्कांचा मराठी असेल तर मला प्रोफिशियन्सी टेस्ट द्यायची गरज नाही, मला फक्त सर्टिफिकेट द्यावं लागेल. अशा प्रकारे त्यांचा रिझल्ट डिक्लेअर पब्लिश केला जाईल आणि त्यानंतर मग तुमच्या ऑनलाईन ऑनबोर्डिंगची प्रोसेस सुरू होईल. आता हे जे एक्झामिनेशन सेंटर्स आहेत त्याच्यामध्ये त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत. एक्झामिनेशन सेंटर्स हे ऑनलाईन एक्झाम असल्यामुळे भरपूर सेंटर्स त्यांनी भारतभर त्यांनी स्थापित केलेले आहेत आणि change of examination centre date session entertain केली जाणार नाही. SBIकडे ते सर्व अधिकार असतील. हे जे एक्झाम सेंटर्स आहेत ते आपण पाहूया. महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR आणि सातारा एवढे लोकेशन्स तिथे असतील. त्यानंतर इमोल्युमेंट्स म्हणजे तुम्हाला पगार किती असेल. स्टार्टिंग बेसिक पे हा 48,480 आहे, म्हणजे साधारण 85,920 रुपये तुम्हाला junior management grade scale 1+2 अशा पदावर तुम्हाला 85,920 रुपयांचा पगार मिळेल, त्याच्यामध्ये तुम्हाला 2 वर्षाचा एक्सपिरियन्स आपल्याला दाखवावा लागेल ऑब्व्हियसली. त्याचबरोबर DA, HRA, lease rental, CCA, PF, contributory pension fund, NPS, LFC, medical facility वगैरे जे काही बँकेचे टिपिकली SBIचे इमोल्युमेंट्स आहेत ते तुम्हाला मिळतील. आता जॉईनिंग आणि ट्रेनिंग करिअर पाथ, ह्याच्यामध्ये पहिले 6 महिने तुम्ही जॉईन केल्यानंतर हे प्रोबेशनचे असतील, सर्कल बेस्ड ऑफिसर म्हणून, CBO म्हणून, आणि त्यांची कंटिन्युअस असेसमेंट होईल. तुमच्या परफॉर्मन्सनुसार तुम्हाला SBIमध्ये इंडक्ट करायचं की नाही याची जी सर्वाधिकार आहे ते SBIकडे असतील ऑब्व्हियसली. आणि सिलेक्टेड ऑफिस जे आहेत, ते ऑफिसर जे आहेत ते इंटर सर्कल किंवा कॉर्पोरेट सेंटर पोस्टिंग किंवा कॉर्पोरेट सेंट्रल एस्टॅब्लिशमेंट पोस्टिंग किंवा फॉरेन पोस्टिंगसाठी इलिजिबल नसतील, हे अतिशय महत्त्वाचं आहे. 12 वर्षाची सर्व्हिस झाल्यानंतर किंवा SMGS, 12 वर्षाची सर्व्हिस झाल्यानंतर तुम्हाला SMGS IV ग्रेडपर्यंत पोहोचता येईल. 12 वर्षाची सर्व्हिस झाल्यानंतर मग तुम्हाला याचे पुढचे जे इंटर सर्कल ट्रान्सफर वगैरेसाठी तुम्ही इलिजिबल ठराल. ॲप्लिकेशन फी ही जनरल, EWS आणि OBCसाठी ₹750 आहे. SC, ST, PWBDसाठी 0 आहे. ही रिफंड केली जाणार नाही. प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग जर तुम्हाला हवी असेल, प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग जे आहे गव्हर्नमेंट नॉर्मनुसार ती SC, ST, OBC, PWBD कॅन्डिडेटसाठी SBI arrange करणार आहे. तुम्हाला जर प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग हवी असेल तर तुम्ही जेव्हा ऑनलाईन ॲप्लिकेशन भरता तेव्हा ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये तिकडे टिक करावं लागतं, जेणेकरून आपल्या ईमेल IDवर ते पुढचे प्री एक्झामिनेशन ट्रेनिंगचे लिंक्स वगैरे पाठवतात आणि आपण ते अटेंड करू शकतो. अप्लाय कसं करायचं आता? 9 मेला ॲप्लिकेशन सुरू झालं ऑनलाईन, 29 मेपर्यंत आपण भरू शकतो. फक्त ऑनलाईन ॲप्लिकेशनच भरायचे आहेत. बाकी कोणत्या एजंटने किंवा एजन्सीने तुम्हाला अप्रोच केला की SBIमध्ये तुम्ही तुमचा जॉब लावून देतो किंवा इंटरव्ह्यू अरेंज करतो वगैरे, अजिबात लक्ष देऊ नका. ऑथेंटिक SBI वेबसाईटवर मी तुमच्यावर शेअर करणार आहे वेबसाईट, तिकडे जाऊनच पूर्ण खात्री करूनच पूर्ण पुढची सगळी प्रोसेस करा. ऑनलाईन ॲप्लिकेशन भरण्याचे गाईडलाईन्स त्यांनी दिलेले आहेत, त्या तुम्हाला वाचून लक्षात येतील. ही जी लिंक आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. करंट ओपनिंग हीच ती लिंक आहे. याच्यामध्ये जाऊन इथे अप्लाय नाव केलं की आपण इकडे येतो आणि मग आपण अप्लाय करू शकतो. ते आपण पाहणार आहोत. Guidelines for scanning documents, photograph, signature ते पण त्यांनी दिलेले आहेत. रजिस्ट्रेशन आणि पेमेंट ऑफ फीस कशी करायची ते पण दिलेलं आहे. डाउनलोड अ कॉल सेंटर्स, तुम्हाला कॉल लेटर्स तुम्हाला डाउनलोड करायला लागतील. कोणत्या प्रकारचे हार्ड कॉपी पोस्टने तुम्हाला पाठवली जाणार नाही. Proof of documents to be submitted at the time of online examination. Online एक्झामला तुम्ही जेव्हा याल किंवा इंटरव्ह्यूला याल तेव्हा तुमचे जे डॉक्युमेंट सगळे आहेत ते सगळे तुम्ही कॅरी करा, जेणेकरून ओरिजिनल प्लस the copies, जेणेकरून व्हेरिफिकेशन, ऑनलाईन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन खूप सोपं होईल. ऑनलाईन एक्झामिनेशन आल्यानंतर तुमचं बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन होऊ शकतं. त्यानंतर तुम्ही जर काही गिल्टी ऑफ मिसकंडक्ट असाल किंवा चुकीची माहिती दिली असेल किंवा लॉबिंग केलं असेल किंवा इतर काही क्रिमिनल केसेस, बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन वगैरे जर फॉल्स आलं तर तुम्हाला तुमचं कॅन्डिडेटचे रिजेक्ट केलं जाईल. मोबाईल फोन, पेजर, सर्क्युलेटर अशा कोणत्याही डिव्हायसेस तिकडे अलाउड नाही आहेत. हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर जनरल इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेले आहे.
तुम्ही जे फोटो ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये भराल त्याचे जवळजवळ 8 कॉपीज तुमच्याजवळ ठेवा सेम फोटोग्राफच्या, जेणेकरून जर तुम्हाला लागलं तर त्या सेम कॉपीज पूर्ण सर्व ठिकाणी युनिफॉर्मली तुम्हाला डिस्ट्रीब्यूट करता येतील. तुमचा ईमेल ID आणि मोबाईल कनेक्शन अतिशय महत्त्वाचं असतं ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना, कारण SBIकडून किंवा कोणत्याही ऑर्गनायझेशनकडून जी काही इन्फॉर्मेशन, जी काही नोटिफिकेशन, जे काही इन्स्ट्रक्शन्स येतात त्या फक्त ईमेलवरच येतात आणि नंतर मे बी SMS येतो मोबाईलवर. पण ईमेलला आपल्या नेहमी कंटिन्युअसली ॲसेसमध्ये असणारं अतिशय महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर वेबसाईट जी आहे ती पण आपण कंटिन्युअसली मॉनिटर केली पाहिजे, कारण जे काही चेंजेस, ॲडेंडम्स वगैरे येतात त्या सगळ्या आपल्याला लवकरात लवकर कळले पाहिजे, त्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यानंतर EWS कॅटेगरीचं डिक्लेरेशन ऑफ स्टुडंट्स वगैरे हे सगळं त्यांनी दिलेलं आहे. Any legal proceeding Mumbai jurisdiction असेल, तुम्ही जर ऑनलाईन एक्झामिनेशनसाठी तुम्ही येणार असाल तर तुम्हाला outstation candidates call for interview, तर तुम्हाला काही पैसा मिळणार नाही आहे तुमचं ट्रॅव्हल अलाउन्स. पण तुम्ही जर ऑनलाईन तो इंटरव्ह्यूसाठी जर तुम्हाला बोलवण्यात आलं तर तुम्हाला AC third fair रेल्वेचा तुमच्या शॉर्टेस्ट, तुमच्या एक्झाम सेंटरपासून तुमच्या घरापर्यंतचा शॉर्टेस्ट पाथ ते तेवढा तुम्हाला रिइम्बर्स करता येईल. लोकल ट्रान्सपोर्टेशन म्हणजे मुंबई, फॉर एक्झाम्पल मुंबईमध्ये येईपर्यंत तुमचा खर्च AC 3 टियरचा रेल्वे SBI करेल, परंतु लोकल मुंबईमध्ये ट्रॅव्हल तुम्हाला स्वतः बघावं लागेल, त्याचं कोणतंही रिइम्बर्समेंट होणार नाही. त्यानंतर बाकी सगळे डिस्क्लेमर्स वगैरे आहेत. आपण हे लोकेशन्स पाहिले, एक्झाम सेंटर्सचे लोकेशन हे पाहिले महाराष्ट्रामधले. त्यानंतर guidelines for scanning and uploading of signature, photograph, document हे अतिशय महत्त्वाचं असतं, कारण या डॉक्युमेंट्स, माझं वैयक्तिक मत असं आहे की हे जे डॉक्युमेंट आहे या सगळ्यात एक फोल्डर तयार करून स्कॅन सगळ्या स्कॅन आणि डिजिटल कॉपीज यांच्या नोटिफिकेशननुसार किंवा गाईडलाईन्सनुसार आपण त्या एकत्र जर तयार करून ठेवल्या तर आपण जेव्हा ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला जातो तेव्हा त्या डॉक्युमेंट्स फक्त आपण डायरेक्ट अपलोड करतो आणि ते खूप लवकर होतं. त्यामुळे हे सगळं स्कॅनिंग, त्याचे डूज अँड डोंट्स फॉलो करून तुम्ही अवश्य स्कॅनिंग करा आणि डॉक्युमेंट्स रेडी ठेवा. अप्लाय कसं करायचं आता आपण पाहणार आहोत. करंट ओपनिंग्स ही जी वेबसाईट आहे तिथे गेल्यानंतर हे पहा, recruitment of circle based officers CRPD CBO 2025-26-3. हे आता ही डाउनलोड ॲडव्हर्टाइजमेंट आपण जी पाहिली ती आता ही होती. हीच फाईल आपण आता पाहिलेली आहे. तर दुसरे जे आहे अप्लाय ऑनलाईन, इथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ही पेज ओपन होतं, IBPS online. इकडे आपण हे बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे, भरपूर बँक्स याचा आधार घेतात अशा ॲप्लिकेशनसाठी. SBI पण तेच करते. Closure of registration of application 29 May पर्यंत आहे, त्याच्या आधीच भरायचं आहे. प्रिंटिंग आपण 13 जूनपर्यंत करू शकतो. ऑनलाईन फी पेमेंट 29 मे पर्यंत करू शकतो. जर तुमचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी या वेबसाईटवर असेल दुसऱ्या कोणत्या बँकेसाठी वगैरे तर तुम्ही डायरेक्ट लॉग इन करू शकता आणि रजिस्ट्रेशन नसेल तर आपल्याला न्यू रजिस्ट्रेशन करावं लागेल, ज्याच्यामध्ये जी काही पुढची माहिती आहे, basic info, photo, signature, details, preview, uploads, अपलोड्समध्ये हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करावे लागतील आणि पेमेंट. अशा प्रकारे याच्यामध्ये मोबाईल नंबर आणि ईमेल ID अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामध्ये अजिबात चूक करू नका, कारण ते जर चुकलं तर पुढचे सगळे डिटेल्स जे आहेत.
त्या आपल्यापर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या कॅन्डिडेचरचा आपल्याला काही फायदा होणार नाही. या दोन्ही लिंक्स मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, त्याला अवश्य लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू शकू. त्याचबरोबर जर टेलिग्राम चॅनलला माझ्या जॉईन करायचं असेल तर या QR code तुम्ही स्कॅन करा आणि तिकडे जॉईन करा. माझी एक रिक्वेस्ट अशी असेल की प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर जॉब अपॉर्च्युनिटी मिळणं एक चांगली गोष्ट आहे, पण त्याचबरोबर मुलाखतीत प्रश्नांची उत्तरं कशी द्यायची हा एक दुसरा त्यानंतरचा मोठा मुद्दा असतो. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं, सामान्य मुलाखतीमध्ये टिपिकली 100, 100, 125, 100, 125 प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याची उत्तरं काय असावीत हा सर्वस्वी तुमचा एस्टिमेट आहे, तुमचा विचार आहे. पण त्या जेव्हा आपल्याला एखादा प्रश्न विचारला जातो, त्या प्रश्नामागचं कारण काय, तो प्रश्न का विचारला जातोय आणि त्या प्रश्नामागच्या उत्तराची त्यांच्याकडून आपली काय अपेक्षा आहे आणि आपण जे उत्तर देऊ त्याचा आपल्या कॅन्डिडेचरवर काय परिणाम होईल, हे जर आपण विचार केला तर आपल्या प्रश्नांचे, या इंटरव्ह्यूमधल्या प्रश्नांची उत्तर आपण खूप वेगळ्या प्रकारे देतो. तर अशा प्रकारे हे सामान्य प्रश्न, त्यांच्या मागची पार्श्वभूमी, करिअर गोलशी संबंधित प्रश्न, कॅरेक्टर व्यक्तिमत्वाबद्दलचे प्रश्न, तंत्रज्ञानावरील प्रश्न, तंत्रज्ञानाची माहिती तुम्हाला आहे का, तुम्ही कसे शिकता, कसे आत्मसात करता, तुमची क्रिएटिव्हिटी, इनोव्हेशन, सर्जनशीलतेवरतील प्रश्न, तुमची निर्णय क्षमता, कॉम्पिटन्सी आणि समस्या निराकरण तुम्ही कसं करता, याच्यावरचे प्रश्न जे आहेत ते जर आपल्याला ते प्रश्न का विचारले जात आहेत आणि त्याचं उत्तर आपण काय दिलं पाहिजे, समोरच्याला काय अपेक्षित आहे, हे जर आपल्या लक्षात आलं तर आपले प्रश्न खूप वेगळ्या प्रकारे त्याचे उत्तर आपल्याला देऊ शकतो. त्यामुळे याचा अवश्य फायदा घ्या आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण यूट्यूबच्या अल्गोरिदमनुसार 90-92% मंडळी फक्त व्हिडिओ पाहतात पण लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपण हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून SBIमध्ये जी अमेझिंग अपॉर्च्युनिटी आपल्यासमोर आलेली आहे त्याचा आपण सर्वजण फायदा घेऊ शकू. जाताना शेवटी परत एकदा 2600 अपॉर्च्युनिटीज आहेत आणि 73 बॅकलॉग म्हणजे 2673 SBIमध्ये अपॉर्च्युनिटीज आहेत. त्याच्यामधल्या महाराष्ट्रामध्येच जवळजवळ 365, 356 अपॉर्च्युनिटी महाराष्ट्रामध्ये आहेत, 350 या आणि 6 बॅकलॉगमधल्या. तर याचा अवश्य फायदा घ्या. Thank you very much.